हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक मंदिर श्री कोपेश्वर मंदिर खिद्रापूर. तर चला आता आपण जाणून घेऊया मंदिराची माहिती आणि इतिहास. कोपेश्वर मंदिर हे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामधील खिद्रापूर या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन शिलाहार शिल्प स्थापत्य शैलीचे दगडी मंदिर आहे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. खूपच प्राचीन आणि मनमोहक असे मंदिर आहे. येथील महादेवाचे नाव कोपेश्वर आहे. कोपेश्वर म्हणजे रागावून येथे येऊन बसलेला. दक्ष कन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेला असा महादेव कोपेश्वर. मग त्याची समजूत काढण्यास कोणीतरी हवे होते. ते काम श्री विष्णूंनी केले. त्यांचे नाव धोपेश्वर. साधारणतः 7व्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या कोपेश्वर मंदिराच्या उभारणीची सुरुवात झाली असावी. पुढे 11व्या ते 12व्या शतकात शिलाहार राजवटीत हे काम पूर्णत्वास गेले. देवगिरीच्या यादवांनी सुद्धा याच्या बांधकामात योगदान दिल्याची नोंद आहे. येथील स्थापत्यशैली दक्षिणेकडील बेलूर हळेबीडशी साम्य दर्शवणारी आहे. मंदिराच्या गर्भगृहात दोन शाळुंका आहेत. एक कोपेश्वर, दुसरा त्याहून थोडा उंच धोपेश्वर. दुसरे एक वैशिष्ट्य असे की येथे इतर मंदिराप्रमाणे नंदी नाही. कदाचित कालावघात किंवा आक्रमणामुळे त्याचे स्थलांतर झाले असावे. हा नंदी खिद्रापूरपासून 12 किलोमीटर दूर नैऋत्य दिशेला कर्नाटकातील येड्डूर या गावी आहे. येथे फक्त नंदीचे मंदिर आहे. असे फक्त नंदीचे स्वतंत्र मंदिर असलेले कदाचित दुर्मिळ उदाहरण असावे. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर पूर्व दिशेला तोंड करून आहे आणि येडूर येथील नंदीच्या मंदिरातील नंदी पश्चिमेस तोंड करून बसला आहे. देवळाबाहेर 48 खांबावर तोललेला एक मंडप आहे. या मंडपाला पूर्ण छत नाही. एक वर्तुळाकार जागा मुद्दाम रिकामी ठेवण्यात आली आहे. या मंडपाचा वापर यज्ञ कार्यासाठी होत असे, त्यामुळे होम हवनाचा धूर बाहेर जाण्यासाठीची ती जागा आहे. तर आता आपण जाणून घेऊया शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना. केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कामांनी परिपूर्ण आहे. संपूर्ण प्रदक्षिणेच्या मार्गावर विविध भावनांचे प्रदर्शन करणाऱ्या आखीव रेखीव मानवी आकृती सुमारे 5-6 फूट उंचीवर आहेत. मंदिराच्या पायाजवळ सर्व बाजूंनी हत्ती कोरलेले आहेत. उत्तर आणि दक्षिण अशा दोन्ही बाजूस मात्र एक नंदीवजा आकृती दिसते. त्यावर रथामध्ये एक जोडपे बसलेले आहे असे लक्षात येते. सभामंडपाच्या दक्षिण दरवाजाबाहेर एक पुरातन शिलालेख आहे. ऊन पावसाचा मारा खात हा शिलालेख अजून शिल्लक आहे. कोपेश्वर मंदिराच्या बाह्य बाजूच्या जंगाभाग, देवकोष्ठे आणि अधिष्ठानाच्या थरावर वेगवेगळी आकृती शिल्पे आहेत. या मंदिरावरील सुरसुंदरी शिल्पे विशेष प्रसिद्ध आहेत.
गजथरावर मोठ्या आकाराचे हत्ती असून या हत्तींच्या पाठीवर वेगवेगळ्या देवदेवतांचे शिल्पे आहेत. भद्रावरील देवकोष्ठात बैल असून त्यावर शक्तीसह शिव आरूढ झाले आहेत. मंडोवरावर नायिका, विष्णूचे अवतार, चामुंडा, गणेश व दुर्गा यांची शिल्पे आहेत. या मंदिराच्या परिसरात काही विरगळ देखील पाहायला मिळतात. तर ही आहे श्री कोपेश्वर खिद्रापूर येथील मंदिराची माहिती आणि इतिहास. भारत सरकारच्या पुरातत्व विभागाने या मंदिराला दिनांक 2 जानेवारी इसवी सन 1954 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. तर हे मंदिर खूपच असं बघण्याजोगे आणि खूपच असं सुंदर आहे. तर तुम्ही सुद्धा या कोपेश्वर मंदिराला नक्कीच भेट द्या. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. आणि हा माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जे भविष्यात असे व्हिडिओ आणणार आहे त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद.